लॉकडाऊनमुळे दिव्यांगांची परिस्थिती हलाखीची झाली आहे व त्यांच्यावर उपासमारीची वेळ आलेली आहे. तरी अमरावती महानगरपालिकेमध्ये दिव्यांग कल्याण पुनर्वसन 5% निधी राखीव असून हा निधी दिव्यांगांना वाटप करून आर्थिक मदत देण्यात यावी. दिवाळीपूर्वी निधी वाटप झाल्यास त्यांची दिवाळी चांगली साजरी होऊ शकते. तसेच आर्थिक पुनर्वसन 10,000 व मतिमंद व वृद्ध पेन्शन योजनेचे प्रस्ताव ऑगस्ट 2021 पासून पेंडिंग असल्यामुळे सदर प्रस्ताव दिवाळीपूर्वी मंजूर करावा, अन्यथा अपंग जनता दल सामाजिक संघटना महानगरपालिका कार्यालयात सर्व दिव्यांगांना सोबत घेऊन दिवाळी साजरी करणार असे निवेदन मनपा आयुक्त यांना देण्यात आले असून यांची सर्वस्वी जबाबदारी मनपा प्रशासनाची राहील असा इशारा अपंग जनता दल सामाजिक संघटना शहर अमरावतीच्या वतीने शेख बाब्बू, शेख मोहम्मद, मयूर मेश्राम, अनवर शाह, सुफियान खान, शेख रुस्तम, मोहम्मद इलियास, मोहम्मद राजीक, फारुख शाह, विकास घोटे, मोहम्मद रशीद, परवेज खान, मुस्कान महेविश, अफसाना परवीन, अब्दुल सादिक, आसाम परवीन व फौजिया बानो प्रामुख्याने उपस्थित होते.
आज दिनांक 28/10/2021 अमरावती महानगरपालिका माननीय आयुक्त साहेब यांना एक निवेदन देण्यात आलेलं आहे. अपंग जनता दल सामाजिक संघटनेच्या वतीनं 5% निधी जे अपंग लोकांना राखीव राहतात ते पेंटिंग 2021 ऑगस्टपासून पेंटिंग आहे, ते त्वरित प्रस्ताव मंजूर करण्यात यावा, अन्यथा सर्व अपंग मिळून दिवाळी महानगरपालिकामध्ये साजरा करण्यात येणार आहे. ही महानगरपालिकेची जबाबदारी राहील.
उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, अमरावती.